नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. राज्य सरकारनं केंद्र सरकारला घेरलं, कर्जमाफी जाहीर. पाहूया संपूर्ण बातमी. विधानसभा निवडणुका जशा जशा जवळ येत आहेत तशा तशा महायुतीच्या अडचणी वाढत आहेत. नमो PM सारख्या योजना देखील शेतकऱ्यांना खुश करत नसल्याचा अहवाल आता समोर आल्याने शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याशिवाय पर्याय नाही अशी चिंताच आता राज्य सरकारला लागली आहे. काल झालेल्या महत्त्वाच्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसह उपमुख्यमंत्री अजित पवार व देवेंद्र फडणवीस यांच्याकडून केंद्रीय कृषी मंत्र्यांना कर्जमाफीचा प्रस्ताव देण्यासाठी ही बैठक आयोजित केली होती. येणाऱ्या 5 ते 7 दिवसामध्ये राज्याचे मुख्यमंत्री व राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री केंद्रीय कृषी मंत्री शिवराज चव्हाण यांची भेट घेऊन राज्यातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा प्रस्ताव दाखल करणार असून केंद्र व राज्य सरकारच्या मदतीने शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्याच्या हालचाली आता सुरू झाल्याने शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांना 3 लाखापर्यंत कर्जमाफी दिली जाणार आहे. यात नोकरदार, आमदार आणि शासकीय कर्मचारी यांना मात्र या कर्जमाफीचा लाभ मिळणार नसल्याची खात्रीशीर माहिती समोर आली आहे. राज्यातील शेतकऱ्यांना कोणतेही निकष न लावता ही कर्जमाफी दिली जाणार असल्याची माहिती आता समोर आलेली आहे. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटते आम्हाला नक्की कळवा. जय महाराष्ट्र.